महेश पाटील इन्फ्राटेक कंपनीचे सामाजिक कार्य उल्लेखनीय, महाराष्ट्र क्रांती संघटनेचे राज्य संपर्क प्रमुख विजय चव्हाण यांची प्रतिक्रिया. बनपुरीचे सुपुत्र महेश पाटील यांच्या महेश पाटील इन्फ्राटेक कंपनीच्या माध्यमातून कराडकरांना टँकरद्वारे पाणीपुरवठा केला जातोय. अडचणीच्या वेळी नेहमीच धावून येणाऱ्या महेश पाटील इन्फ्राटेक कंपनीचे कार्य अत्यंत उल्लेखनीय व कौतुकास्पद आहे, असे मत मातंग आणि बहुजन चळवळीचे सक्रिय कार्यकर्ते, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे सामाजिक प्रतिष्ठान राज्य अध्यक्ष व महाराष्ट्र क्रांती संघटनेचे राज्य संपर्क प्रमुख विजय चव्हाण यांनी व्यक्त केले. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
या संपूर्ण कराड शहराला पाणी पुरवणाऱ्या पायपा बिघडल्यामुळं पाण्याची जी दुरावस्था या कराड शहरामध्ये झालेली आहे, त्या पाण्यासाठी संपूर्ण कराड शहरातील लोक पाण्यासाठी त्या ठिकाणी सगळे वन वन फिरत आहेत. आणि अशाच या अडचणीच्या वेळेमध्ये सातत्यानंच खऱ्या अर्थानं कायमच्याच वेळी प्रत्येक अडचणीमध्ये सगळ्या संकटांना धावून येणारे, प्रत्येकाला मदत करणारे महेश पाटील साहेब, महेश पाटील इन्फ्राटेक प्रायव्हेट लिमिटेड बनपुरीचे अध्यक्ष यांनी या भागामध्ये गेल्या 5 ते 6 दिवसापासून इकडचे बुधवार पेठ असेल, शनिवार पेठ असेल, शिवाजी स्टेडियम असेल, झोपडपट्टी असेल आणि संपूर्ण या परिसरामध्ये लोकांना पाणी पुरवण्याचं काम हे अत्यंत चांगलं काम त्यांच्या हातून घडत आहे. वारंवारच त्यांच्या हातामध्ये शैक्षणिक भाग असेल, आरोग्याचा भाग असेल, असे कोणतेही प्रश्न असतील, झोपडपट्टीतले प्रश्न असतील, अशा अनेक लोकांना सहकार्य करण्याचं काम त्यांच्या हातून घडतं आहे. आणि ह्या वेळेला सुद्धा गेल्या 5 ते 6 दिवसापासून सातत्यानं महेश पाटील साहेबांच्या हातून हे चांगलं काम या ठिकाणी घडतंय. आणि म्हणून इथं जी असणारी दुरावस्था आहे, कराडकरांची दुरावस्था आहे, पाण्यासाठी वरवन जे भटकावं लागत होतं, त्या माध्यमातून त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारचं काम या कराडकर वासियांचे केलेलं आहे. त्यांचं या कराडकर वासियांच्या वतीनं, या बुधवार पेठेतील सर्व लोकांच्या वतीनं, जनतेच्या वतीनं, सर्व मित्रपरिवाराच्या वतीनं खऱ्या अर्थानं त्यांचं द्यावं तेवढं धन्यवाद थोडंच आहे. त्यांचं फार फार मनापासून इथला संपूर्ण हा जनता ही त्यांची फार आभारी आहे. आणि असं सहकार्य त्यांचं सातत्यानं आम्हाला मिळावं, आम्ही जनता सातत्यानं हे त्यांचं असणारं ऋण आम्ही विसरू शकत नाही.